नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज काय बनवतोय? आज आपण बनवतोय कैरीचं पन्ह. चैत्र महिना आहे, कैरीची डाळ आणि पन्ह होणार नाही असं होतच नाही. 3 कैऱ्या घ्यायच्या, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. त्याच्या देठाच्या भागाला चीक वगैरे असेल तर तो काढून घेणं गरजेचं आहे. एक सुती कपडा किंवा मग नॅपकिन घेऊन कैऱ्या छान स्वच्छ पुसून घ्यायच्या. कुकर घेतलेला आहे. कुकरच्या बेसला थोडं पाणी घालून घेऊया. डब्यामध्ये किंवा प्लेटमध्ये कैऱ्या ठेवून घ्यायच्या आणि डब्बा कुकरमध्ये ठेवून घ्यायचा. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर फक्त 15 मिनिटं वाफून घेणार आहे. शिट्टी काढायची गरज नाही. 3 ते 4 मिनिटं कुकर हाय हीटवर गरम करून घ्यायचा. मग लो टू मीडियमवर आणि वाफेवरच आपण हे स्टीम करून घेणार आहोत. तुम्ही हे स्टीम करून घेतलं तरी काही हरकत नाही. इथे कैरी मध्यम आचेवर मी छान वाफून घेतली. शिट्टी वगैरे काढलेली नाही आहे. कैरी छान शिजलेली आहे. आता ही काढूया एक डिशमध्ये. आता खूप गरम आहे, हलकंसं थंड करून घेणार आहोत, कारण आपल्याला आतला पल्प काढून घ्यायचा आहे. कैरी व्यवस्थित थंडी झाली की एक चमचा घ्यायचा आणि सालांमधला जो गर आहे हा छान काढून घ्यायचा. छान असा आतमधून तो काढून घ्यायचा. तर इथे मी हा पल्प काढून घेतलेला आहे आणि मोजून घेतला. 1 कप पल्प निघाला आहे. तर मी येथे 1 कप गूळ वापरते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. एक खोलगट भांडं घेऊन त्यामध्ये पल्प आणि गूळ टाकून घ्यायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आहे ना, मिक्सरला फिरवायचं नाही. बरेच जण काय करतात, हे मिक्सरला फिरवतात, त्यामुळे काय होतं, याला फेस येतो, त्याचा जो नॅचरल रंग आहे तो देखील बदलतो. त्यामुळे आपण हे असंच मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता गूळ छान विरघळला आहे आणि पल्प तयार आहे. काय सुंदर रंग आलाय. आता हा पल्प गाळणीने गाळून घ्यायचा, जेणेकरून त्यामधले काही गुळाचे खडे आणि कचरा राहिला असेल तर तो निघून जाईल. पाव चमचा वेलची पूड गाळतानाच टाकून घ्यायची, जेणेकरून छान मिक्स होईल.
पल्प मी इथे पूर्ण गाळून घेतलेला आहे. आता आपण बनवूया यापासून पन्ह. गाळून घेतलेला पल्प घ्यायचा आहे. 2 ग्लास घ्यायचे आहेत. 2-2 चमचे पल्प घालून घ्यायचा ग्लासच्या बेसला. वरून चिमूटभर मीठ. मीठ ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि पाणी घालायचं आहे. हे छान चमच्याने मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालं आहे. या ठिकाणी आपलं पन्ह तयार आहे. तुम्ही हा पल्प काचेच्या बरणीत जारमध्ये 3 ते 4 महिने आरामशीर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.